महाराष्ट्रामध्ये भाजप म्हटलं की देवेंद्र फडणवीस यांचं नाव सर्वात अगोदर येतं. 2014मध्ये मुख्यमंत्री झाल्यानंतर राज्यातले ते वजनदार नेते बनले. मात्र गेल्या 1.5 वर्षामध्ये ज्या काही राज्यामध्ये घडामोडी घडल्या त्यामध्ये शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसची फोडाफोडी, त्यानंतर मराठा आरक्षण आंदोलन, या सर्वांमुळे देवेंद्र फडणवीस यांना बॅकफुटवर यावं लागलेलं आहे. सध्या सुरू असलेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये राज्यातील भाजप नेतृत्वाचा विचार केला गेला तर फडणवीस यांचे स्थान काही प्रमाणात का होईना कमी झाल्याचं दिसलं. लोकसभा निवडणुकीनंतर देवेंद्र फडणवीस यांचे भवितव्य नेमके काय राहील, त्यांच्याविषयी पक्ष नेतृत्व नेमका काय विचार करू शकतं, दुसऱ्याच नेत्याला राज्याची कमान सोपवली जाते का, याविषयी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, आपण पाहताय माणुसकी न्यूज चॅनल. चॅनलवर नवीन असाल तर माणुसकी लाईव्ह या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट पण करा. चला तर मूळ मुद्द्याकडे आपण वळूया. देवेंद्र फडणवीस हे लोकनेते दिवंगत गोपीनाथ मुंडे यांचे शिष्य. मुंडे साहेबांनी राजकारणाचे बाळकडू फडणवीस यांना शिकवले म्हटलं तर वावगं ठरणार नाही. अभ्यासू, धूर्त आणि गेम चेंजर नेतृत्व अशी त्यांची अलीकडच्या काळात ओळख झाली होती. गेल्या 9.5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये त्यांनी पक्षातील व पक्षाबाहेरील अनेक राजकीय शत्रूंचे अस्तित्व संपुष्टात आणले. त्यामध्ये pankajamunde, एकनाथ खडसे, विनोद तावडे, प्रकाश मेहता अशा डझनभर नेत्यांची नावं आहेत. तोपर्यंत देवेंद्र फडणवीस हे भाजप नेतृत्व आणि राज्यातील जनतेला कणखर आणि भविष्याचा वेध घेणारा नेता म्हणून चांगला वाटत होता. मुख्यमंत्री म्हणून त्यांनी कामही चांगलं केलं. मात्र सत्तेची लालसा फार वाईट असतं हे उगाच म्हणत नाहीत. 2019मध्ये आवाक्यात असलेली मुख्यमंत्री पदाची खुर्ची गेल्याने फडणवीस आतल्या आत तडफडत होते. योग्य ती संधीची वाट ते पाहत होते आणि ती संधी दिली एकनाथ शिंदे यांनी. फडणवीस यांनी उभी शिवसेना फोडली आणि उद्धव ठाकरे यांचा बदला घेतला. तोपर्यंत लोकांना फडणवीस यांच्या कृतीबद्दल वेगळं काय असं वाटत नव्हतं. मात्र त्यानंतर जे काही झालं ते फार वेगळं झालं. राष्ट्रवादी काँग्रेस 6 महिन्यानं फोडली आणि राष्ट्रवादी काँग्रेस फोडल्यानंतर जे चिन्ह, पक्षचिन्ह जे आहेत ते पक्षचिन्ह आणि पक्ष हे दोन्हीही जसं शिवसेनेला दिले, म्हणजे एकनाथ शिंदेना दिले, तसेच अजित पवारांना दिले. त्यामुळं कुठंतरी जनतेच्या मनामध्ये फडणवीस यांच्या बाबतीमध्ये विश्वासार्हता संपल्याचं वाटत होतं. आता त्यांना एक चांगला नेता असं वाटत नव्हतं, फडणवीस हे खराब नेते आहेत असं वाटत होतं जनतेला, की असं वाटू लागलं. पुढे शिवसेनेचं चिन्ह आणि राष्ट्रवादी काँग्रेसचं चिन्ह हे दोन्ही दिल्यानंतर एक कायदेशीर लढाई सुरू झाली आणि या दरम्यान बरंचसं वादंग चर्चा महाराष्ट्रामध्ये रंगल्या आणि फडणवीस यांच्या बाबतीमध्ये खूप वाईट मेसेज समाजामध्ये गेला. जनतेला ते पचनी पडलं नाही. याच मुद्द्यावरून जनतेच्या मनामध्ये भाजप आणि देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधामध्ये काहूर उठलं होतं.
काही महिन्यामध्ये manojjarange यांच्या रूपाने महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाचा लढा उभा राहिला. हा लढा हाताळताना सुद्धा देवेंद्र फडणवीस यांच्याकडून काही गंभीर चुका घडल्या आणि मराठा समाजाने देवेंद्र फडणवीस यांच्यावर गंभीर स्वरूपाचे आरोप सुद्धा केलेले आहेत. आंदोलकावर गुन्हे दाखल होणे, बीडची जाळपोळ, जेसीबीवर गुन्हे अशा बऱ्याच घडामोडी घडल्याने देवेंद्र फडणवीस हे मराठा समाजाच्या मुख्य टार्गेटवर राहिले. लोकसभा निवडणूक लागल्यावर खऱ्या अर्थाने देवेंद्र फडणवीस यांच्या बाबतीमध्ये समाज किती नाराज आहे हे दिसून आलं. ज्या लोकसभा मतदारसंघामध्ये मराठा विरुद्ध ओबीसी अशी लढत आहे, ओबीसी उमेदवार भाजपचा ज्या ठिकाणी होता त्या ठिकाणी देवेंद्र फडणवीस यांच्या सभा टाळण्यात आल्या. बीडमध्येही देवेंद्र फडणवीस यांची सभा घेण्यात आली नाही, कारण फडणवीस बीडमध्ये आले असते तर निश्चितच मराठा समाजाची नाराजी आणखी वाढली असती असंही म्हटलं जात आहे. एकंदरीत देवेंद्र फडणवीस यांच्या खात्याकडून मराठा आंदोलन चळवळीच्या दरम्यान ज्या काही घडामोडी घडल्या त्यामुळं राज्यातील मराठा समाज फडणवीस यांच्यावर कमालीचा नाराज आहे. त्याचा फटका या लोकसभा निवडणुकीत बसेल असंही म्हटलं जात आहे. ज्या लोकसभा मतदारसंघामध्ये ओबीसी विरुद्ध मराठा लढत झाली त्या ठिकाणी मराठा समाजाने ओबीसी उमेदवाराला कडाडून विरोध केला. तो विरोध त्या उमेदवाराला नसून भाजप आणि फडणवीस यांना होता असंही म्हटलं जातंय. तर ज्या ठिकाणी दोन्ही उमेदवार मराठा होते त्या लोकसभा मतदारसंघात भाजप किंवा महायुतीच्या उमेदवाराच्या विरोधात मराठा समाजाने भूमिका घेतली आणि आपला रोष व्यक्त केलेला आहे. त्यामुळे भाजप जे काही जागा कमी येतील भाजपच्या असं म्हटलं जात आहे महाराष्ट्रामध्ये, त्याला कारणीभूत देवेंद्र फडणवीस आणि त्यांचे कट कारस्थान हेच राहतील असंही सध्या या बाबतीतही सध्या चर्चा करण्यात येत आहे. एकंदरीत ही बाब पक्ष नेतृत्वाच्या नजरेस आली आहे. त्यामुळे विनोद तावडे यांना पक्षाकडून सध्या पुढं करण्यात येत आहे. निवडणूक संपल्यावर भाजपात प्रवेश करणार आहेत. खडसे हे पक्ष सोडून गेल्यानंतर सुद्धा त्यांना केंद्रीय नेतृत्वाने पुन्हा पक्षात घेण्यासाठी हिरवा कंदील दाखवणे यातच फडणवीसांचं पुढं काय होणार याची चुणूक लागते. पुढे pankajamunde, तर बीडमधून pankajamunde जर विजयी झाले तर त्या राज्याच्या निर्णय भाजपच्या राज्याच्या निर्णय प्रक्रियेमध्ये सहभागी होऊ शकतात अशी ही चर्चा आहे. त्यामुळे एकंदरीतच लोकसभा निवडणुकीत भाजपला फटका बसला तर त्याचं खापर देवेंद्र फडणवीस यांच्यावर पक्ष नेतृत्वाकडून फोडलं जाईल अशी ही चर्चा आहे. त्यावेळी 6 महिन्यानंतर येणाऱ्या vidhansabha निवडणुकीत फडणवीसऐवजी दुसरा कोणता तरी एखादा चेहरा भाजप पुढे करू शकतंय असाही अंदाज व्यक्त केला जात आहे. फडणवीस यांच्या कायम सोबत असणारे गिरीश महाजन, चंद्रशेखर बावनकुळे, चंद्रकांत पाटील, प्रवीण दरेकर या असे जे काही बरेचसे लोक आहेत त्यांच्याऐवजी खडसे, तावरे, मुंडे आणखी काय असे दुसऱ्या फळीतील नेते त्यावेळी पुढे येतील असंही म्हटलं जात आहे. एकंदरीत लोकसभेचा निकाल कसा लागतो यावरच सर्व काही अवलंबून असेल. निकाल भाजपच्या विरोधात गेला महाराष्ट्रातला तर निश्चितच त्याची किंमत देवेंद्र फडणवीस यांना मोजावी लागेल असंही म्हटलं जात आहे. त्यामुळे एकंदरीत जे काय आता या 1.5 वर्षामध्ये फडणवीसांनी केलंय ते त्यांना त्याची भरपाई करावी लागणार आहे.
त्याची किंमत मोठी मोजावी लागणार आहे आणि येणाऱ्या विधानसभेच्या कार्यकाळामध्ये देवेंद्र फडणवीस यांच्याऐवजी दुसऱ्याच कोणत्या तरी एखाद्या वेगळ्या नेतृत्वावर भाजप, केंद्रीय भाजप विश्वास ठेवू शकतं असंही म्हटलं जात आहे. त्यामुळे ते नेतृत्व कोण असू शकतं हे जरी आता सांगता येत नसलं तर निश्चितच ते नेतृत्व तावडे असू शकतात, मुंडे असू शकतात, खडसे असू शकतात किंवा आणखी वेगळा एखादा नवीन चेहरासुद्धा असू शकतो असंही म्हटलं जात आहे. त्यामुळे एकंदरीतच ही लोकसभा देवेंद्र फडणवीस यांच्यासाठी खडतर आहे, प्रतिकूल आहे असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही, कारण त्यांच्यासाठी सध्याचं वातावरण तर महाराष्ट्रामध्ये चांगलं नाही. त्यामुळे येणाऱ्या काळात आणखी काही घडामोडी असतील तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून भेटू. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. तोपर्यंत धन्यवाद.